Hello, good morning, welcome back to माझे डॅडू. डॅडू मग माझे बाबा.
माझी बाबा.
मीराला चाव चाव डॉगी, मीराला चाव नाही, चाव चाव चाव.
अरे बाबा, चावला चावला चावला. हो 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 हो, बापरे.
सो मीरा आणि मी पहिल्यांदाच दोघी फक्त बसने मुंबईला गेलो होतो आणि पप्पा मग आम्हाला घ्यायला आले होते. नवीन घरात शिफ्ट झाल्यानंतर आमची पहिलीच वेळ होती जायची, त्यासाठी खूप एक्साइटमेंट होती आम्हाला.
आई गं, मामाची हाऊस, मामाची हाऊस, मामाची हाऊस.
अरे वा, सगळ्या लाईट्स ऑन करूनच ठेवले. काय आहे? ओरडते का ग? हे बघ इकडे काय काय आहे तुला घ्यायला. हे बघ, सगळं जवळ ठेवलंय.
ना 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 ना, ओ ओ, काय काय दिसतंय? ए मनी माऊ, काय काय दिसतंय त्याच्यात?
कुठे चालला तू?
इकडे आल्यावर सगळं बरोबर आहे.
कुठे चालली प्लेट घेऊन?
कुठे तू चालली?
मीरा आहे बघ. तू कुठे चालली?
काय बघितलं तुम्ही? घंटी.
कुठे चालला ग तू?
वाव.
डायपर काढू ना.
इथे आली जाते.
मीरा इकडे चल मम्माकडे.
छान बाय.
म्हणजे गुंडा बाबा आहे. कोण आहे? कोण आहे? कोण आहे बाबू? अरे से thank you मला. से thank you.
मामाला पान आहे दिली.
बंद. कनेक्ट वायफायला.
सो लास्ट पण बऱ्याच ब्लॉग्समध्ये मी सांगितलं होतं की मला इन्व्हॉल्व केल्याशिवाय तिकडे कोणतीच शॉपिंग होत नाही, तिकडे म्हणजे माझ्या माहेरी. सो असंच होतं की मी आल्या आल्या मग पप्पांनी सांगितले की आत्ता तू आलीस तर TV आणि AC आपण घेऊया. एक AC already होता आणि TV पण होता, पण आम्हाला खास हॉलसाठी मोठा TV आणि AC पण मोठा हवा होता, त्यासाठी आम्ही आलो होतो.
वाव, काय आहे मीरा?
सरप्राईज. कोणी घेतलं बाबू? हे कोणी घेतलं?
कोणी घेतलं मीरा तुला हे?
कोणी घेतलं सांग ना.
आजीने घेतलं.
मग आ? हिने?
ती कोण आहे? माऊ आहे. मला वाटलं गौरी आहे.
आई, मला वाटलं समीरने घेतलं.
Let's open it.
समीरने घेतलं ना बाबू? मग तू thank you बोलली?
Thank you बोलली तू?
ओय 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 ओय, दाताने.
कुठे?
कोणाला thank you बोल?
चिनी का?
काय आहे मीरा?
काय?
काय आहे त्याच्यात? काय आहे त्याच्यात? फिश आहे. चावेल ना फिश मग आजीला.
Thank you बोल. इकडे बोल.
Thanks to whom? मला पण दे ग पाणी, थंड आहे. वाव.
छान घेतलंय ग. बरं आहे ग.
मीरापेक्षा मीच एक्सायटेड होती.
गौरी टीव्ही केवढी?
50.
गौरी बोलते एवढा मोठा टीव्ही घ्यायचा?
गौरीला.
ते नको एवढा मोठा. हा.
पूर्ण नको.
हे बघ मिया.
उकडे बाबा आला.
गौरी.
सरप्राईज हे बघा.
I I.
खांद्यावर आहे, खांद्यावर आहे.
हे एक नंबर.
धर, फिश पकड.
मला वाटलं हे वरती येतात की काय.
सुंदर.
अगो बाई, असं करायचंय.
हा, ये व्हेरी गुड
हम्म.
तिला शिकवलं ना, बघितलं लगेच फेरो करते.
मीरा.
मग शानी ती.
हुशार.
हा.
One more.
अय्या.
वाव.
अरे वा वा, छान छान.
अय्या.
बाबू हुशार आहे आमचा.
मला भीती वाटते.
इथे बघ मिया, कुठे चाललीस?
बेबो, खाली तो माणूस उभा आहे, जाऊ नको.
जा बाबा, नको जाऊ.
ए जा, काय एवढं नाही.
बरं ठीक आहे, जा जा, शूज घालून जा. स्माईल.
जा, एवढं काय नाही भीती वाटत, जा.
सो इथे मी नवीन घरात शिफ्ट झाल्याबद्दल केक आणला होता, कारण का मला ते सेलिब्रेट करायचं होतं. कारण का कसं असतं ना, आपण लहानपणापासून चाळीत राहिलेलो असतो आणि मग त्याच्यानंतर जवळजवळ 20-25 वर्षानंतर जेव्हा आपण फ्लॅटमध्ये शिफ्ट होतो, सो ते सुख काहीतरी वेगळंच असतं. म्हणजे आपण जेव्हा केव्हा असं बघतो ना किंवा विचार करू, तर त्यावेळेला आपल्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात की आपलं घर होईल तेव्हा आपण असं करायचं, तसं करायचं. सो हे जे घर होतं ना, ते खूप असं म्हणजे स्वप्न होतं सगळ्यांचं, आमच्या पाचही जणांचं स्वप्न होतं आणि ते आम्ही छान पद्धतीने एकदम व्यवस्थित प्लॅनिंगने पूर्ण केलं. आणि ते पण त्याच एरियात, ज्या एरियात आम्ही राहत होतो त्याच एरियात, म्हणजे अगदी छान अशा प्रतिष्ठित एरियामध्ये आम्ही छान घर घेतलं आहे. सो त्याचा आनंद सगळ्यांनाच होता, म्हणून हा छोटासा केक मी आणला होता, कारण का ते खूप मनापासून सेलिब्रेट करायचं होतं आम्हाला सगळ्यांनाच. आणि मीरा पण खूप खुश होती. मीराला आधी जेव्हा आम्ही जायचो तेव्हा पण मीराला आवडायचं, जिथे आम्ही राहायचो ते पण घर खूप छान होतं.
हा, home sweet home,
Phone.
Home sweet home बाबूच्या घरी.
home sweet home.
ये new house, Meera's new house ना मीरा, मामाच्या न्यू हाऊस.
Babu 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 Babu
ठीक आहे पाहिजे.
तू ना ओके.
तू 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 खा. हे घे ही.
शिरक.
आणि मम्माला.
अश्विन ताईनी
अश्विन
स्ट्रॉबेरीचं हे होतं.
वा, म्हणजे बाळाने खाल्लं.
हे चल, मी केक कापते आणि मी केक खाणार आहे.
ए मारू मामा मारू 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 माऊला मारू नको.
मारा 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 मारा.
सो सेम डे गौरीसाठी एक सरप्राईज होतं. मम्मीने समीरला अचानक बोलवलं होतं आणि हे गौरीला माहिती नव्हतं आणि ना हे पप्पांना पण माहिती नव्हतं. पण मम्मीची अशी इच्छा होती की आता सगळं छान झालं आहे तर मग समीरची आणि पप्पांची भेट होऊ देत. सो समीर पण ऑलरेडी खूप घाबरला होता. तो यायच्या आधी खूप वेळा त्याने विचारलं नक्की येऊ ना, नक्की येऊ ना. आणि गौरीला बिलकुल आयडिया नव्हती, गौरीला काहीच सांगितलं नव्हतं आणि आल्यानंतर गौरी पण सरप्राईज होती.
ठीक आहे, कपडे.
बस ना.
नमस्कार.
बघ, तुझ्यासाठी आम्ही केक आणला.
अरे बापरे, एवढा खाल्ला पण.
तुम्ही येणार म्हणून नाही घातला. काय झालं, तुम्ही सांगितलं फॅमिली आता आपण नवीन घरात आलो पहिल्यांदा, आता परत आपल्या योग येणार नाही.
अच्छा. हा.
म्हटलं आता परत कधी हे करणार व्हिडिओ मध्ये?
हां, म्हणून नाही घातलं. तुम्ही म्हणतात मला
ड्रेस म्हणताय की केक म्हणताय?
ड्रेस ड्रेस
ड्रेस ड्रेस.
कपडे कपडे.
म्हणतायत ते.
अच्छा, नाही तर अशी जात नाही.
नाही नाही, सिव्हिल.
नाही.
अच्छा, तिकडे जाऊ.
आणि ते ड्रेस बघून मीरा किती घाबरली.
आणि ही रडायला लागली.
घाबरली घाबरली.
सरप्राईज.
ते आपलं टोल नाक्याच्या आधी.
ऑफिसला गेले.
बोलला पण नाही तू.
काय बोलू मी? फोन करून मी काय कळत नव्हतं तुला. मम्मी बोलली फोन नको करू अजिबात तिला सरप्राईज.
हा,
मम्मी,
मम्मी बोलली मला फोन केला.
येस.
मी दोन वेळा परत
जर मी दरवाजा ओपन केला तर मी बोलली असती पप्पा आहे मला.
मी परत फोन केला मम्मीला, पक्का येऊ ना, ये घाबरू नको ये.
पप्पा काय बोलले आलेले? काय रिएक्ट झाले?
काय नाही, नमस्कार केला. वाव.
वाव,
पायच गड पायच गड.
वाव, काय छान आहे बघ, घे घे, मस्त.
अरे येतात रे बाबा, तू पण पाहिजे.
बेबी पिंक घालायची.
ही माझी.
तुझी बेबी.
छान आहे का मीरा? मीरा, छान आहे का? ए जा ना, तू माझी घालू नको ना पप्पल.
अरे ला, हे बघ किती छान आहे. अजून घे, अजून घे, अजून वा, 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 वा.
व्हाईट कलर.
खूप झाली.
वा, हे किती मस्त आहे.
झाली. अरे वा, छान दिसते बाबूला.
हात निकालो, हात निकालो, हात.
ए तू जा ना, म्हणजे फ्रॉक का घातलास तू?
ताई.
हे घाल तिला.
आणि हिच्या पण घाल.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
ही घालायची. पिंक आवडली का? पिंक.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. ओ. अगं बाई, लाईटचं भारी आहे.
हा,
आले किती परफेक्ट बघ ना.
मस्त. आता ही, आता ही.